भारतीय सैन्याच्या हवाई क्षमतेत लक्षणीय वाढ करणारी एक घटना नुकतीच घडली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत त्याबद्दलच, म्हणजेच Apache A H sixty four E attack या हेलिकॉप्टरबद्दल. नमस्कार, मी समृद्धी, इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत. भारतीय लष्कराला अमेरिकेकडून अपाचे हेलिकॉप्टरची पहिली तुकडी नुकतीच प्राप्त झाली आहे. फेब्रुवारी दोन हजार वीस मध्ये अमेरिका आणि भारत यांच्यात एक करार झाला. सहाशे दशलक्ष डॉलर्सच्या या करारानुसार अमेरिकेकडून भारतीय सैन्याला सहा अपाचे हेलिकॉप्टर दिले जाणार आहेत. त्यापैकी पहिल्या तुकडीतील तीन हेलिकॉप्टर भारतात दाखल झाले असून जोधपूर, राजस्थान येथील पाकिस्तान सीमेवर ते तैनात केले जातील. हे जगातील सर्वात प्रगत मल्टीरोल अटॅक हेलिकॉप्टर आहेत. स्टिंगर मिसाईल अर्थात हवेतून हवेत हल्ल्यासाठी यांचा वापर होतो. टँक विरोधी क्षमतांमुळे हवेतील टँक म्हणूनही या हेलिकॉप्टर्सची ओळख आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.